स्वागत आहे तुमचं आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे महाशिवरात्रीनिमित्त खूप छान अशा सोप्या रांगोळ्या. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आहे ना मी 7 ओळी आडवे आणि 7 ओळी उभ्या अशा काढून घेतलेले आहेत आणि दोन्ही साईडला 3-3 ओळ्या सोडलेल्या आहेत आणि मधात एक डॉट घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि तिथे आपल्याला कमळाचं फूल काढायचं आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला एक एक कमळाची पाकळी काढून घ्यायची आहे. तर इथे आहे ना उरलेल्या ठिपक्यांमध्ये आपल्याला छान असे दोन्ही बाजूला आपल्याला छान असं कमळाचं पान काढायचं आहे. आणि अशा प्रकारे मी इथे कमळाचं फूल काढून तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला इथे फक्त कमळाच्या फुलाचीच रांगोळी काढायची असेल तर वरच्या 2 ओळी तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे 5 ते 5 असे ठिपके काढून फक्त कमळाच्या फुलांची रांगोळी काढू शकता. तर इथे मी वरच्या ओळींमध्ये मी असं छान असं शिवलिंग काढून घेत आहे अशा प्रकारे. आणि वरती जर तुम्हाला सरळ शिवलिंग काढता येत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ठिपके पण काढून करू शकता. या पद्धतीने मी इथे छान असं छोटंसं शिवलिंग काढून घेतलेलं आहे. तर इथे आहे ना डाव्या बाजूला फक्त 3च ठिपके उरलेले होते, तर सोबत मला तिथे पंती काढायची होती म्हणून मी आणखी एक ठिपकं काढून घेतलं आणि त्याचबरोबर एक छोटंसं असं दिवा काढून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि कमळाच्या फुलामध्ये कलर भरण्यासाठी मी गुलाबी कलर घेतलेला आहे डार्क, तुम्ही लाईट पण करू शकता, यामध्ये पांढरा कलर टाकून तुम्ही लाईट गुलाबी कलर करू शकता फिकं. आणि मधोमध मी थोडंफार वेगळं दिसण्यासाठी किंवा रांगोळीची कमी असली तर आपण अशा प्रकारे थोडंफार वेगळी रांगोळी टाकू शकतो यामध्ये. तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स सांगायची आहे. जर आपण डार्क ग्रीन कलर पानांमध्ये भरला तर त्यावर ना आपल्याला लाईट कलरचा शेड द्यायचा आहे, त्याने पानं खूप उठून दिसतात. अशा प्रकारे मी ते पोपटी कलर घेतलेला आहे, त्यांनी पानांना खूप छान असं लुक येतो. आणि जे मधोमध एक पाकळी उरलेली होती तर त्यावर मी असं गुलाबी कलर भरून घेतलेला आहे. आणि सोबतच मी इथे छोट्याशा पंतीमध्ये पण रांगोळी भरून घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला महादेवाच्या पिंडीमध्ये पण रांगोळी भरून घ्यायची आहे. यासाठी मी इथे काळा कलर घेतलेला आहे, डार्क काळा कलर. तर जर तुमच्याकडे काळा कलर नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्ही कोणता पण कलर घेऊ शकता.
तर इथे आहे ना दोन उरलेल्या डॉटमध्ये तुम्ही दोन फुलं पण काढू शकता दोन्ही साईडने, त्याऐवजी पानं पण काढू शकता. आणि महादेवाच्या पिंडीच्या खाली मी दोन डॉट उरलेले होते तर तिथे छान असं एक छोटंसं फूल काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आजची आपली ही पहिली रांगोळी तयार आहे. खूप छान दिसत आहे दिसायला. तुम्ही यावर्षी नक्की ट्राय करून बघा ही रांगोळी. तर मैत्रिणींनो, ही होती आपली आजची पहिली रांगोळी आणि आता आपण बघूया दुसरी रांगोळी. तर यामध्ये मी आडव्या आणि उभ्या सरळ एका रेषेमध्ये 8 ते 8 असे ठिपके काढून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे छान असे 4 आपल्याला महादेवाच्या पिंडी काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. तर मैत्रिणींनो, ही रांगोळी आहे ना दिसायला खूप सुंदर आहे आणि काढायला पण खूप सोपं आहे. फक्त तुम्ही या पद्धतीनेच रांगोळी काढा, नक्की तुमची रांगोळी खूप छान होईल. जर तुम्हाला रांगोळीऐवजी फक्त महादेवाची पिंडच काढायची असेल तर त्याचा व्हिडिओ पण मी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला छान अशा छोट्या छोट्या 4 महादेवाच्या पिंडी काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता खूप छान असं तयार झालेलं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला काळा कलरच भरायचा आहे. तुम्ही आहे ना काळ्या कलरच्या ऐवजी तुम्ही राखाडी कलर पण वापरू शकता. राखाडी कलर बनवण्यासाठी तुम्ही काळ्या कलरमध्ये थोडंसं पांढऱ्या कलरची रांगोळी टाकून थोडंसं लाईट राखाडी कलर असं बनवून इथे छान असं सेट पण देऊ शकता काळ्या कलरवर, त्यांनी पण खूप छान दिसेल. अशा प्रकारे मी चारही महादेवाच्या पिंडीमध्ये काळा कलर भरून घेतलेला आहे. तर इथे आहे ना आपल्याला रांगोळी उठून दिसण्यासाठी आपल्याला पांढऱ्या रांगोळीचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे त्याने रांगोळी खूप छान आकर्षक व शोभून दिसेल.
आणि अशा प्रकारे इथे मी चारी महादेवाच्या पिंडीला छान असं सजून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पण या प्रकारे असं सजून घेऊ शकता. आणि मधोमध आपल्याला एक हलक्या हाताने पांढरी रांगोळी घेऊन अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. त्याने कसं महादेवाची पिंड खूप छान दिसेल. आणि उरलेल्या ठिपक्यांमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि सोबतच जे चार ठिपके आपले उरलेले होते तर त्यामध्ये थोडंफार मी पांढरी रांगोळी टाकून छान असं बोट्याच्या मदतीनेच मी असं चार फुलं तयार करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये कलरसुद्धा भरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आपली रांगोळी दिसत आहे. तर ही होती आजची आपली दुसरी रांगोळी. बघा दिसायला खूप छान दिसत आहे आणि काढायला पण खूप सोपी आहे. तर तुम्ही यावर्षी ही रांगोळी नक्की ट्राय करून बघा. तर आजच्या या माझ्या दोन्ही रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगाल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.